आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
नुकत्याच झालेल्या राज्यात, महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टीनं बाधित झालेलं क्षेत्र महाराष्ट्र शासन नुकतेच 10 तारखेला विशेष परिपत्रक काढून जे जे तालुके समाविष्ट आहेत, जे जिल्हे समाविष्ट आहेत, त्याचं परिपूर्ण GR 10 तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे GR निघालेला आहे. त्या GRमध्ये यापूर्वी की मंडळामध्ये 63 मिलीमीटरपेक्षा जास्त झालेला पाऊस गृहीत धरून त्याची पंचनामा करण्याचा आदेश पूर्वीच्या जुन्या GRमध्ये उपलब्ध होता. त्या पद्धतीनं प्रशासनानं या जत तालुक्यामध्ये तिकुंडी, माडग्याळ आणि उमदी याच बाधित क्षेत्रामध्ये त्याचे पंचनामे करून शासनाला अहवाल सादर केलेले आहे. परंतु तालुक्यात माननीय आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 12 मे 1925 पासून गेल्या सप्टेंबर महिन्यापर्यंत सततधार पावसामुळे खरीपाची संपूर्ण पिकं पाण्याखाली जाऊन कुजलेली आहेत आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. द्राक्ष बागेचं छाटणी होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत या 3 तालुके वगळून बाकीचा जो बाधित क्षेत्र आहे याचा पंचनामा शासनानं न केल्यामुळं हे शेतकरी वंचित राहू शकतात. त्यामुळं आम्ही मागणी केल्याप्रमाणे, आंदोलन केल्याप्रमाणे शासनानं नवीन GR काढून संपूर्ण क्षेत्र बाधित धरलेलं आहे. त्यासाठी या प्रशासनानं या तालुक्यातील संपूर्ण क्षेत्राचं पंचनामा करावं आणि त्याप्रमाणे शासनानं नुकसान भरपाई सरसकट सर्व शेतकऱ्यांना द्यावं. अन्यथा पंचनामा जर होऊ शकत नसेल तर सरसकट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना पूर्णपणे त्या पिकाची नुकसान भरपाई शासनाच्या नियमाप्रमाणे जाहीर केल्याप्रमाणे द्यावी. अन्यथा आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय आमदार, माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्याला धडक मारू, त्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसू. याचा पाठपुरावा होऊपर्यंत आम्ही थांबणार नाही. तरी शेतकऱ्याला आधार देण्यासाठी ताबडतोब प्रशासनानं याचा विचार करून सरसकट शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी आम्ही मागणी करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.